नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी कनानमध्ये आहे आणि कनानमध्ये जे आहे आज रामटेक लोकसभा आणि नागपूर लोकसभेकरिता प्रधानमंत्री Narendra modi यांची सभा आहे आणि पूर्ण कनान शहर जे आहे चारही बाजूनी रस्ता बंद करण्यात आलेला आहे. पोलिसांचा मात्र तगडा या ठिकाणी बंदोबस्त आहे. लोकांची जे ये जा आहे ते 12 वाजतापासून चालू आहे आणि आता जवळपास 5:30 वाजले तरीसुद्धा लोकांची ये जा चालू आहे. आपण बघू शकता संपूर्ण दृश्य जे आहे हे कनानमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. कनान जे आहे नरेंद्र मोदीच्या सभेसाठी सज्ज झालेलं आहे. संपूर्ण शहरात पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे आणि एकंदरीतच पोलिसांचा मात्र या ठिकाणी तगडा असा बंदोबस्त या ठिकाणी दिसून येत आहे. तब्बल आता मी ज्या ठिकाणून तुम्हाला ही माहिती देत आहे त्या ठिकाणावरून आणखी 1 किलोमीटर जे आहे ते सभाचं स्थळ आहे आणि 1 किलोमीटर काय 2-3 किलोमीटर पासून सतत जे सभेला येणारे जे नागरिक आहे ते पायी पायी येत आहे. आपण बघू शकता, तुम्हाला हे संपूर्ण दृश्य जे आहे कनान शहरामधून दाखवत आहे. पोलिसांचा मात्र तगडा बंदोबस्त या ठिकाणी दिसून येत आहे, कारण प्रधानमंत्री Narendra modi यांची सभा आहे आणि दोनही लोकसभा मतदारसंघ जे आहे त्या लोकसभा मतदारसंघासाठी त्यांनी कनानमध्ये सभा घेतलेली आहे. म्हणजे कनानच नागपूर एकंदरीतच जवळ पडतो आणि रामटेक लोकसभा सुद्धा जवळच असल्यामुळं दोनही लोकसभा मतदारसंघातली जे कार्यकर्ता आहे, जे मतदार आहे ते या सभेला येणार आहे आणि एकंदरीतच कनान शहराला जे आहे छावणीचं स्वरूप आलेलं आहे. बघू शकता आपण पोलिसांचं जे छावणीचं रूप या ठिकाणी आलेलं आहे. चारही बाजूनी पोलिसांची मोठी अशी तगडा बंदोबस्त आहे. VIP parking या ठिकाणी आपल्याला मी पोस्टर दाखवतो. VIP parking, ज्या VIP गाड्या आहेत त्या या पार्किंगकडे लावण्यात येणार आहे आणि एक उत्सुकता आहे सर्व या कनानवासियांना आणि रामटेक आणि नागपूर लोकसभा मतदारसंघातील लोकांना की Narendra modi यांची सभा आहे. पहिल्यांदाच Narendra modi जे आहे या कनान शहरामध्ये येत आहे आणि त्यामुळे जे आहे एक इतिहासामध्ये सुद्धा नाव होणार आहे. आपण बघू शकता कार्यकर्ता जे आहे या ठिकाणी आलेला आहे. इकडे या, बोलूया थोडं, इकडे या, बोलूया लोकांसोबत सुद्धा आपण बोलूया. नेमकी काय या ठिकाणी आज मोदी साहेबांची सभा आहे, काय सांगाल? मोदी साहेबांची सभा मोठा कनानला म्हटलं खूप आज असा एक आनंदाचा उत्साह आहे. जागोजागी बोर्ड लागलेले आहे, पोस्टर लागलेले आहे. काय एकंदरीत रामटेक लोकसभामध्ये काय कोणाचा माहोल आहे?
काँग्रेसचा माहोल थोडासा बरा आहे, पण आता मोदी साहेबाच्या प्रचारानं थोडासा काहीतरी घडू शकते.
म्हणजे काही फरक पडेल काय?
मग थोडासा फरक पडू शकतो, पण बाकी
थोडासा, पण प्रधानमंत्री आहे, जास्त फरक पडायला पाहिजे.
नाही, नाही, थोडासा जास्त वगैरे नाही, पण अजून वेळ आहे.
बरं, आणखी काही कार्यकर्ता आहे का? दादा तुम्ही, आम्ही हे जे सभेला आलेल्या या कार्यकर्त्यांसोबत बोलत आहे, काय सांगाल, जे एकंदरीत आज कन्हानमध्ये जे सभा आहे, मोठी अशी प्रधानमंत्र्याची सभा आहे, या सभेचा काय फरक पडेल आणि रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये ही सभा होत असताना कोणाचा माहोल आहे?
हा, या रामटेक लोकसभेमध्ये अगोदर कृपालजी तुमाने आले होते शिवसेनेचे आणि कन्हान या शहरामध्ये शिवसेनेच्या वर्चस्व जास्त आहे. आणखीन रामटेक लोकसभेमध्ये जे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहे आणि त्यांचे जे काम पाहून आणि 100% यावेळेस 400 पारचा नारा आहे, ते 400 पार नक्कीच होणार आहे.
नाही, 400 पार सोडा, रामटेक लोकसभा मतदारसंघामधून कोणाचा नारा लागेल हे सांगा.
रामटेक लोकसभेमधून एकच नारा, शिवसेनेचाच नारा लागेल.
पण कृपाल तुमानेला तिकीट न दिल्यामुळे इथे कट्टर शिवसैनिक नाराज आहे.
आणि नाही, कट्टर शिवसेनेक नाराज नाही. काय?
काय सांगाल, काय सांगाल?
आम्ही प्रकाशजी तुम्हाला साहेबाला तिकीट न मिळाल्यामुळे आम्ही त्यांचे आम्ही शिवसैनिक आहोत.
तुम्ही शिवसैनिक आहे? म्हणजे तुम्ही शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक नाराज आहात?
हा हा, बिलकुल बिलकुल, नक्की नक्की नक्की.
नक्कीच. काय यावेळेस तुम्ही काय पंजाकडे?
पंजाकडे, पंजाकडे, पंजाकडे आमचं समर्थन.
तुम्हाला दिलाय ना शिवसैनिकाचा उमेदवार दिलाय ना
नाही नाही नाही, जो पाहिजे होता,
पारवेच्या माध्यमातून उमेदवार दिलाय ना?
जो काँग्रेसचाच आहे, पण आम्हाला पाहिजे होतं, आम्हाला प्युअर
हा,
आपला उमेदवार मानत नाही
शिवसेना.
त्यांना उमेदवार मानत नाही का?
शिवसेना. नाही नाही नाही, आमचे जे उमेदवार आहे, बोला बोला.
नाही मानत?
आणखी या समोर या दादा, समोर या. तुम्ही काय सांगाल? एकंदरीतच आज Narendra modi साहेबांची या ठिकाणी सभा आहे आणि आम्हाला हे सांगा की रामटेक लोकसभा मतदारसंघात कोणाचा जोर आहे?
आता रामटेक कामठीमधून नाही का दोन वेळा तर तुमाने साहेब तर जिंकून आले, पण नाही का काही काम केल्यानं लोकांना दिसले नाही, तर बहुत नाराजगी आहे. आणि राजू पारवेची गोष्ट आहे तो
अरे म्हणूनच तर उमेदवार बदलवला ना.
हा, बाहेरचा असल्यामुळे बी नाही का पब्लिक परेशान आहे, तर काही नवीन परिवर्तन झाला पाहिजे असं लोकांचं विचारनं धारणा आहे, काहीतरी परिवर्तन
नाही, हे सांगा मला, शिंदे शिवसेनेचा गड यावेळेस राखेल काय?
नाही, मुश्किल आहे, मुश्किल आहे. हे फक्त लोकांतून आणणारे हे पब्लिक वगैरे दिसत आहे, पण बहुत मुश्किल आहे यावेळेस शिवसेनेचा.
पब्लिक तर मोदी साहेबांना ऐकण्यासाठी सगळे
ते तर माहित आहे, पण यावेळेस नाही का
साहेबांच्या सभेमुळे परिवर्तन घडणार का?
नाही, मला नाही वाटत.
काय मोदी साहेबांच्या सभेचं परिवर्तन घडणार
नाही, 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 कारण का लोक नका परिवर्तन पाहतात. त्या तुमाने साहेबाला लोकांना 10 वर्ष सहन केलं, त्यांनी आणून दाखवलं, पण ह्यावेळेस परिवर्तन झालं सोचत पब्लिक त्या ह्या सभेचा बहुतेक
नक्कीच. मी सध्या रामटेक लोकसभा मतदारसंघातील कन्हान या शहरात आहे आणि कन्हान नगर परिषद सुद्धा मोठा आहे आणि एकंदरीत या सभेला आलेल्या लोकांच्या ज्या मी भावना ऐकल्या तर त्या सरासर जर आम्हाला जो दिसून येतो की शिवसेनेचा जो गड आहे तो गड यावेळेस खचताना आपल्याला या ठिकाणी देत आहे. सगळे नागरिक आहे आपल्यासोबत, काही कार्यकर्ता सुद्धा आहे. भैया कहाँ से आए आप?
नमस्कार, मैं गोदनी से हूँ और मैं भारतीय जनता पार्टी से कट्टर बीजेपी कार्यकर्ता हूँ.
गोदनी से आए। स्वागत है आपका.
कमलेश सिंह ठाकुर नाम है मेरा.
बिल्कुल.
और अपने माजी मंत्री बावनकुले जी के यहाँ मैं पीए था, जिसमें मैंने 40-50 हजार लोगों की दवाखाने में मदद किया हूँ।
बहुत बढ़िया, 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 स्वागत.
और ये जो बोलने वाले हैं अपोजिशन वाले, वो सब झूठ बोल रहे हैं. देखिए, 400 के पार मोदी सरकार बन रही है.
नहीं नहीं, वो छोड़िए, मोदी जी ने नारा दिया 400 के पार, हमें एकदम सेंट्रल में नहीं जाना है, हमें रामटेक लोकसभा मतदार संघ देखना है. एक थोड़ा सा यातायात को बाधा निर्माण ना हो, इसलिए थोड़ा यातायात का भी ध्यान रखना चाहिए और सबकी बात जो है वो भी जाना चाहिए. नक्की ये जो रामटेक का जो सीट था, ये पहले जो है बावनकुले जी भी खुद कहते थे कि ये बीजेपी को मिलना चाहिए, क्योंकि रामटेक से अयोध्या तक बीजेपी के कैंडिडेट है, मगर ये यहाँ पर जो है शिंदे के शिवसेना को टिकट मिली है.
कोई गलत नहीं है.
तो और वो भी खास करके जो कांग्रेस से आए हैं उनको शिवसेना ने टिकट दिया है, इसलिए ये खासा यहाँ पे नाराजगी दिख रही है.
देखिए, भारतीय जनता पार्टी और शिवसेना युति की गठबंधन की सरकार है और इसमें जो भी बाहर से आते हैं उनका हम तो सबसे पहले स्वागत करना चाहिए और उन्हें हम हमारे साथ में मिलकर आगे बढ़ाना चाहिए ताकि और अच्छा कार्य हो सके, क्योंकि वो तो एक्सपीरियंस होल्डर है ना, और हमारे क्षेत्र में आके वो और अच्छा काम करेंगे.
बिल्कुल बिल्कुल अच्छा काम करेंगे. हमारे साथ में अम्मा जी है, अम्मा जी से बात करें. अम्मा जी, ये बताइए आज
जोड़ के प्रार्थना है मोदी के आगे कि इतने काम अच्छे किए मोदी ने, एक के मंत्री ने संतरी ने कोई ने नहीं किए, इतना हमारे मोदी जी ने किया है.
हाँ, बहुत बहुत बढ़िया, अम्मा जी,
बहुत बढ़िया है, एक भी नहीं किया इतना हमारे मोदी ने किया. धन्यवाद है मोदी ने किया है.
अम्मा जी, अम्मा जी, हाँ, दो चार काम गिना दिए, जो अच्छा काम किया है वो गिना गिना
काम तो गिनाइए, दो चार काम गिनाइए.
वो देखो.
गैस दिलवाए, राशन अच्छा किया है, साथ राशन अच्छा है, गैस दिया है, पानी
दीजिए। आवाज थोड़ा थोड़ा शांत रहिए, शांत रहिए, इनकी आवाज जाना चाहिए. सामान्य लोग जो है ये बात कर रहे हैं हमारे से.
दिया है, राशन दिया है, पानी दिया है, गैस दे रहा है, सब अच्छा कर रहा है. नमस्कार. उसके बारे में
चाची, ये बताइए, आपको गैस तो दिया है, मगर गैस आप भर पाते हैं कि पहले 350 का गैस था, अभी कितना आप गैस भर पाते? उज्ज्वला गैस भर पाते क्या?
अभी अभी ज्यादा हो गया, भरवाना तो पड़ता है.
महंगाई के खिलाफ बारे में क्या बोलेंगे? महंगाई कम हो गई?
नहीं नहीं, अभी हुआ है, 200 रुपये कम हुआ है 12 में से. बस इतना नमस्कार मोदी की.
तर नक्कीच एका इकडे आपण बघू शकता हा उत्साह या ठिकाणी दिसत आहे, तर दुसरीकडे नाराजगीही तेवढीच आहे शिवसेना उमेदवारांच्या बद्दल. पण सर्वसामान्य माणसं जी आहे मोदीजीच्या कार्यावर खुश आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही सध्या सभास्थळी नाही आहे, हे जो कणांचा मार्ग आहे त्या मार्गावर आहो, कारण हजारोच्या संख्येत जे आहे नागरिक या ठिकाणी आलेले आहे. आपण बघू शकता या ठिकाणी सगळे मोठ्या उत्साहात जे या ठिकाणी जे सभेला ऐकण्यासाठी लोक आलेले आहे. एकंदरीतच खूप मोठी अशी सभा Narendra modi यांची होणार आहे. उत्साह भरपूर आहे. मी तुम्हाला सभा स्थळाकडे घेऊन जाणारच आहो, पूर्ण जी सभा आहे, कारण हे सगळी मंडळी जेव्हा ही रोडची मंडळी दाखवत आहे मी तुम्हाला, हे Narendra modi यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी सर्व आलेले आहे. ही सगळी लाईन बघा, हे कन्हानच्या रस्त्याची लाईन आहे. रोड कडून जे आहे रस्ता, पोलिसांचा मात्र तगडा असा बंदोबस्त या दोन्ही साईडला, रोडच्या दोन्ही बाजूला लागलेला आहे. मोठा बंदोबस्त पोलिसांचा आहे आणि Narendra modi, प्रधानमंत्री Narendra modi यांच्या स्वागतासाठी जी आहे हे लोकांची गर्दी आपण बघत आहोत. बघू शकता सभा या ठिकाणून आणखी 1 किलोमीटरची सभा बाकी आहे, पण तुम्हाला जे हे दृश्य आहे हे महत्वाचं दृश्य आहे, कन्हान शहरातलं आहे. हे बघू शकता तुम्ही, कन्हानचं मी तुम्हाला बोर्ड दाखवत आहे, कन्हान शहराचं बोर्ड आहे आणि मोठा उत्साह या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. सगळं मी तुम्हाला दाखव, हे बघा, लोकांची गर्दी समोर येऊ नये म्हणून त्यांच्यासाठी हे पोलिसांकडून जे आहे दोर बांधण्यात येत आहे, म्हणजे लोक इकडल्या बाजूने आले नाही पाहिजे, त्याकरता ही सगळी गर्दी दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि एकंदरीतच उत्साहाचं वातावरण आहे. युवक सुद्धा आहे, युवक सुद्धा आहे. काय सांगाल, तुम्ही युवक आहात?
हम क्या बताए तुमको, ये बताओ.
क्या बताओ, तो बोलो ना. अभी यहाँ पे सभा के लिए आप आए हैं, क्या माहौल किसका है रामटेक लोकसभा में?
माहौल तो हमारा ही है,
हमारा बोले तो किसका?
पब्लिक का.
क्या बात है, ये पब्लिक का माहौल है, नेताओं का माहौल नहीं है, ये पब्लिक का माहौल है. आप देख सकते हैं पब्लिक का माहौल है. वाकई में जो है बात सही कहा युवक ने, नेताओं का नहीं, ये पब्लिक का माहौल है. आप देख सकते हैं यहाँ पर तमाम जो लोग हैं, खास करके युवाओं से बात करेंगे, किसका माहौल है रामटेक में? मोदी जी का?
मोदी मोदी मोदी.
मोदी जी का माहौल है क्या?
हाँ.
मोदी जी को वोट करेंगे कि शिवसेना को?
नहीं, मोदी को, मोदी को.
शिवसेना को नहीं?
मोदी को.
अरे मोदी को वोट करेंगे, शिवसेना को नहीं बोल रहे हैं. बहुत बढ़िया बात है. आप देख सकते हैं बहुत म्हणजे तगडा असा बंदोबस्त, खूप असा तगडा बंदोबस्त आपल्याला दिसत आहे या ठिकाणी. मोदीजीची सभा आहे. यहाँ पर आहे का सभा? आता जे सभास्थळी या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन आलेलो आहो. आपण बघू शकतो या माझ्या मागच्या साईडला जे डोम दिसते, अबकी बार 400 पार विजय संकल्प घेऊन जे आहे ते या ठिकाणी सभा आहे. आपण बघू शकता लोकांचा मात्र खूपच या ठिकाणी उत्साह दिसत आहे. एकच नारा आहे त्यांचा, अबकी बार, अबकी बार 400. या नक्कीच काय सांगाल? बोलायला तयार नाही आहे. अबकी बार मोदी सरकार एकच नारा सगळे देत आहे आणि नक्कीच ही एक मोठी जी आहे कन्हानसाठी ऐतिहासिक सभा आज या ठिकाणी होत आहे. मोदीजी जी आहे गेली 10 वर्षापासून प्रधानमंत्री आहे आणि 10 वर्षात पहिल्यांदा ते या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला रिपोर्टिंग तर करू द्या, आम्हाला रिपोर्टिंग तर करू द्या रोडनी. नाही नाही, पब्लिकमध्ये आम्ही कशा आम्ही करू दे ना. अरे आवाज कसा जाणार आहे मोदी साहेबांचा?
सध्या पोलीस सुद्धा पत्रकारांना रोखण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण ही जी सभा आहे, मोदीजींची सभा आम्हाला दाखवायची आहे. आणि पण नक्कीच हे हजर. नमस्कार, नमस्कार. काय सांगाल? हे जे <laughs> नेताच आहे, यांच्यासोबत काय सांगाल तुम्ही, कनानमध्ये सभेला आलेले आहे मोदीजींच्या?
मोदीजींच्या सभेला आम्ही आलो की यावेळेस जे चित्र आहे ते संविधानाला अनुसरून विरोधक जे आहे ते संविधानाला बदलवण्याचं एक हे जे आहे त्याचा ते वापर करून शस्त्र वापरून.
पण भारतीय जनता पार्टीचे एक खासदार यांनी चक्क बोलले आहे, अनंत हेगडे नावाचे, की इस बार हमको संविधान बदलना है, हमारे 400 पार हुआ तो.
किसकी ताकत नहीं साहब, वो संविधान बदलना किसकी ताकत?
खासदार ने बोला है ना ऐसा.
ठीक है ना, वो पब्लिसिटी रहने दो ना.
वो बीजेपी का खासदार है ना. तो जब खासदार बीजेपी का बोलते तो लोग तो विपक्ष से सवाल उठाएंगे ही.
वो उठाने हमारा वो कहना नहीं, हमारा कहना है कि संविधान एक हमारा पवित्र ग्रंथ है और उन्होंने बहुत बहुत बड़ी दूरदृष्टि रखकर इस संविधान की निर्मित की. संविधान को हाथ लगाना यानी अपने पाव पे कुल्हाड़ी मारने के बराबर है. कोई भी माई का लाल ऐसा नहीं है. बोलने के लिए क्या लगता है, संविधान को गलती से अगर कोई हाथ लगाता तो उसका जो रिजल्ट निकलेगा उसका वो अंदाज भी बांध नहीं सकते. इसलिए उन्होंने ये बात छोड़ के बाकी सब चीजें करनी.
नक्कीच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणतात की संविधानाला धोका नाही आहे, पण निश्चितच 400 पार झाल्याच्या नंतर बघूया काय होते ते. नक्कीच तुम्हाला आम्ही संपूर्ण जे दृश्य आहे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच आता समोरून आम्ही आमच्या जिथे सभा आहे त्या सभेकडे आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. पण एकंदरीतच जे तुम्ही हे रस्त्यांनी जे पब्लिक मी तुम्हाला दाखवत आहो, कामठीच्या म्हणजे कनानच्या रस्त्यांची ही पब्लिक आहे. हे बघा, दोर बांधलेला आहे आणि खूपच उत्साह या ठिकाणी लोकांचा दिसून येत आहे. आणि मी तुम्हाला सभास्थळी घेऊन जातो आहे आणि सभास्थळी सुद्धा नेमकं काय दृश्य आहे ते लोकांची खूप उत्सुकता या ठिकाणी आहे मोदीजींची सभा ऐकण्यासाठी कनानमध्ये, कारण हा ऐतिहासिक क्षण आहे. नक्कीच नक्कीच. ताई, काय सांगाल, सिलेंडर 1200 रुपये झाला, 1100 रुपये झाला.
नाही, सिलेंडर आता कमी झाला ना जी.
आजी, 200च कमी झालं ना आता.
850 रुपये झाला ना, 850 रुपये झाला ना, झाला ना कमी.
किती?
पण 200 रुपये काय हो, पण
850 आता देता ना तुम्ही.
उज्ज्वला.
उज्ज्वला योजना आली आहे का?
आली आहे ना का?
सिलेंडर भरून देतात का?
बा मग देतात ना.
देतात ना.
मग मोदीजींनी सगळ्या योजना आणल्या आपल्यापर्यंत.
हो, कुठल्या कुठल्या पाच योजना सांगा.
हा?
कुठल्या कुठल्या पाच?
योजना, उज्ज्वला योजना, विश्वकर्मा, आयुष्मान भारत, अजून घरकुल योजना, आवास योजना, विश्वकर्मा योजना, भरपूर योजना आहे, भरपूर आहे.
नक्कीच भरपूर योजना मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये आला आहे असं सांगत आहे. नक्कीच एकंदरीतच मोदीजींना जो आहे मोठा उत्साह या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे आणि मी तुम्हाला सगळी जे लाईन आहे हा दाखवण्याचाच प्रयत्न करणार आहोत आणि थेट जो आहे सभास्थळी घेऊन मी जाणार आहोत तुम्हाला. खूप जवळपास 1-2 किलोमीटरपर्यंत जी आहे ही लाईन आहे. सभा सुरू आहे आणि नेमकं सभा स्थळावरून तिथलं थेट जे दृश्य जे आहे WS न्यूजवर लाईव्ह सुद्धा तुम्ही बघू शकता. हा संपूर्ण Narendra modi यांची जे जाहीर सभा आहे WS न्यूजवर लाईव्ह सुद्धा आहे, पण मात्र सडकेवर किती लोकांची गर्दी आहे तो सुद्धा आमचा थेट लाईव्ह याच्यामधून दाखवण्याचा प्रयत्न आहे. आपण बघू शकता संपूर्ण या सडका जी आहे खाली आहे. आज दिवसभरापासून जे आहे कनानला जे आहे छावणीचं स्वरूप आलेलं आहे. महिला कार्यकर्ता सुद्धा इथे उत्साहात दिसतात. काय सांगतात आज तुमच्या शहरामध्ये मोदीजी आहे?
एकदम छान, आम्हाला इतका उत्साह आलेला आहे की असं वाटते की आमच्या शहरामध्ये कोणीतरी महाभावी प्रचंड व्यक्ती येत आहे आणि त्यांना पाहायसाठी आम्ही उत्साहाने गर्दी केलेली आहे.
निश्चित निश्चित मोदीजींना बघण्यासाठी ही मोठी गर्दी आपण बघत आहात. नक्कीच कनान जे शहर जे आहे पूर्ण सजलेलं आहे. मोदीजींचे जे कटआउट्स आहे जागोजागी लावण्यात आलेले आहे. मोठा असा लोकसभा नागपूर आणि रामटेक लोकसभा दोन्ही मतदारसंघाचा जो जाहीर सभा जी आहे या ठिकाणी होत आहे आणि मोठ्या प्रमाणात जे मोदीजींच्या सभेला जे आलेले नागरिक आहे ते सुद्धा मोठे उत्साहित आहे. मी तुम्हाला सभेकडे सुद्धा घेऊन जाणार आणि सभेतून जे आहे ते दृश्य तुम्हाला दाखवणार आहोत. मात्र WS न्यूजला ही जी सभा आहे ते लाईव्ह सुरू आहे. तुम्ही निश्चितच WS न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.